नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण शंकरपाळीची रेसिपी पाहतोय. इथं मी 0.75 किलो मैदा घेतलेला आहे. तूप हे पातळ करूनच आपल्याला घ्यायचं आहे, त्यामुळे त्याचं व्यवस्थित आपल्याला प्रमाण मिळतं. पिठी साखर घेतलेली आहे आणि दूध घेतलेलं आहे. हे एकाच मापाने, म्हणजे एक हा जो ग्लास घेतला आहे मी, या मापानेच हे तिन्ही साहित्य घेतलेलं आहे. आपल्याला दूध आणि तूप हे बोट आपण बुडवू शकू इतपत कोमट आपल्याला हे घ्यायचं आहे. कोमट घ्यायचं आहे, खूप कडकडीत गरम नाही करून घ्यायचं, तर कोमट करून घ्यायचं आहे आपल्याला. दूध आणि तूप हे कोमट घ्यायचं. पिठी साखर एक ग्लास घेतलेली आहे. या पिठी साखरेचं वजन आहे हे एक पाव आहे, 250 ग्रॅम बरोबर आहे. एक ग्लास दूध घेतलेला आहे आणि पाऊण ग्लास इथं तूप घेतलेलं आहे आणि बरोबर 0.75 किलो मैदा घेतलेला आहे. आणि थोडंसं मीठ चवीपुरतं, अगदी थोडंसं चिमूटभर घालायला आपण मीठ घेतलेले आहे आणि वेलची पावडर घेतलेली आहे. तर चला तर मग कृती सुरुवात करूया. इथं ही मोठी मी पाटी घेतलेली आहे, यामध्ये आता एक एक सगळं साहित्य टाकून घेणार आहे. दूध आणि तूप. हे सगळं एकत्र करून घ्यायचं. यामध्येच अगदी चिमूटभर आपल्याला मीठ टाकायचं आहे. मिठाने कुठल्याही गोडाच्या पदार्थाला चव छान येते, त्यामुळे इथं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि वेलची पावडर. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया एकदा. साखर थोडीशी विरघळून घेऊया. साखर थोडीशी आपण विरघळून घेतली आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर बिलकुल पण करायचा नाही आहे. आता यामध्ये जेवढा मैदा बसेल तेवढा आपण मैदा घालून हा गोळा मळून घ्यायचा आहे. आपण आता लागेल तसा मैदा घालून घेऊया. सगळा एकदम मैदा पहिल्यांदा पटकन टाकायचा नाही, आपल्याला लागेल तसाच घालत राहायचं. त्यामध्ये आपण चपातीची कणिक मळतो तसा तिंबून गोळा मळायचा नाही आहे आपल्याला.
इथं गोळा शंकरपाळीचं आपलं कणिक मळून झालेली आहे. सगळा काही मैदा लागलेला नाही आहे, त्यातला एवढा शिल्लक राहिलेला आहे मैदा. चला तर आता आपण लाटून शंकरपाळी करायला घेऊया. जाडसर आता आपण इथं असं लाटून घ्यायचं आहे. मोठे मोठे असे 2 ते 3 गोळे करायचे आणि जाडसर असं लाटून घेऊन तुम्हाला ज्या साईजची शंकरपाळी हवी त्या साईजमध्ये कट करून घ्यायचे. आणि इकडं एका साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल मंद आचेवरच आपल्याला गरम करायचं आहे. मोठा गॅस ठेवून आपल्याला तेल अगदी कडकडीत गरम करायचं नाही आहे. गॅस हा स्टार्टिंगपासूनच मंद आचेवर तेल गरम करून घ्यायचं आणि एक छोटासा तुकडा टाकून बघायचा. इथं पाहू शकता तुम्ही तेल छान तापलं गेलेलं आहे. शंकरपाळी तळायला वेळ लागते कारण आपल्याला ते मंद आचेवरच तळून घ्यायचे असतात. इथं एक शंकरपाळी टाकून पाहिली आहे मी, तेल तापलं आहे. आता थोड्या थोड्या करून त्यामध्ये ज्या आपण शंकरपाळ्या करून घेतल्या आहेत त्या आता थोड्या थोड्या टाकून घ्यायच्या. खूप एकदम टाकायच्या नाही, थोड्या थोड्याच टाकत जायच्या. आणि त्या मंद आचेवर छान अगदी बिस्किट जसं आपले पार्लेचं बिस्किट असतं तसा गोल्डन कलर येईपर्यंत छान अगदी सगळ्या साईडनी छान एकसारखा कलर येईल असं तळून घ्यायचं आपण. आणि तेलामध्ये सोडल्या सोडल्या लगेचच त्याला हलवायचं नाही, एक 5 मिनिट चांगलं सेट होऊन द्यायच्या, नाहीतर त्या मोडल्या जातात. शंकरपाळ्या अगदी नाजूक असतात त्यामुळे त्या मोडल्या जातात. लगेच हलवायचं नाही. एक 5 मिनटं पहिली गेली की मग थोडं अगदी हलक्या हाताने अगदी अलगद अलगद थोडं थोडंसं त्याला हलवून घ्यायचं. मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे प्रमाण सांगितलं आहे यामध्ये शंकरपाळीचं अगदी तेच प्रमाण वापरून करून बघा तुम्ही, कुठेही तुमच्या शंकरपाळ्या फसणार नाहीत. अगदी योग्य प्रमाणात व्यवस्थित अगदी छान अगदी बिस्किटापेक्षाही खुसखुशीत शंकरपाळी तयार होतील. फक्त प्रमाण अगदी व्यवस्थित घ्या. आणि हे आपण फक्त मैद्याच्या शंकरपाळी केलेल्या आहे, यामध्ये रवा वगैरे मी वापरलेला नाही आहे. आता इथं पाहू शकता कलर यायला छान अगदी गोल्डन कलर यायला सुरुवात झाली आहे.
अगदी सगळ्या साईडनी व्यवस्थित अगदी छान तळून घ्यायचा. सगळीकडून कलर अगदी छान व्यवस्थित आला पाहिजे. इथं पाहू शकता कलर किती सुंदर आलेला आहे शंकरपाळीचा आणि अगदी दुप्पट फुललेले आहेत. आपण जेवढं शंकरपाळी लाटून घेतली होती त्यापेक्षा अगदी शंकरपाळी दुप्पटीने तिपटीने फुलली गेलेली आहे. धन्यवाद.